भाजप समर्थक युट्यूबवर भाऊ तोरसेकरांविरोधात भाजपच्याच नेत्यांकडून अब्रू नुकसानीचा दावा, बदनामीकारक कंटेंट दाखवल्याचा आरोप, नोटीस परत घेणार श्वेता शालिनींचं ट्विट. अरविंद केजरीवालांना सुप्रीम कोर्टाचा दणका, जामिनावर अंतरिम स्थगितीचा उच्च न्यायालयाचा आदेश कायम राहणार. बुधवारी पुढील सुनावणी, हायकोर्टाच्या निर्णयाची प्रतीक्षा. संसदेत आता मोदी आणि शहांचा आवाज घुमणार नाही. संसदेत इंडिया आघाडीच्या दोनशे चाळीस लोकांचा आवाज चालणार, संजय राऊतांचं विधान. भाजपचे नवीन निवडणूक प्रभारी मुंबई दौऱ्यावर. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, मंत्री अश्विनी वैष्णव मुंबईत येणार. विधानसभा निवडणुकीबाबत घेणार आढावा. धारावीतल्या प्रत्येक माणसाला सन्मानाने जगता येण्यासाठी प्रयत्नशील, उद्योगपती गौतम अदानींची वार्षिक सभेत ग्वाही. धारावी प्रोजेक्टचा फायदा दहा लाख लोकांना होणार. मोदी सरकारच्या पहिल्या अधिवेशनाला सुरुवात, घटनेच्या प्रतीसह विरोधक आक्रमक. तीन जुलैपर्यंत चालणार संसदेचं पावसाळी अधिवेशन. पंतप्रधान मोदींसह गडकरी, राजनाथ सिंह, चौहानांचा खासदारकीचा शपथविधी. विरोधकांचं संसदेच्या बाहेर आंदोलन. सपाचे खासदार संविधानासह सभागृहात. पुणे ड्रग्ज प्रकरणी पुणे पोलीस ॲक्शन मोडवर. हॉटेल मालकासह आठ जणांना अटक. L three hotel seal, C C T V फुटेजही ताब्यात. नीट परीक्षेच्या पेपर फुटी प्रकरणात दोन्ही शिक्षकांवर गुन्हा दाखल. संजय जाधव फरार, एटीएसनं सोडल्यानंतर लातूर पोलिसांकडून कारवाई. नीट युजी परीक्षेतील कथित अनियमिततांच्या चौकशीचा केंद्राकडे अहवाल सादर. प्रश्नपत्रिका फुटल्याचं स्पष्ट संकेत चौकशीतून मिळाल्याचं अहवालात नमूद.